आरंभ करू. पण दुर्दैवाने त्यांच्यावर जे काही सुरू आहे ते खरोखरच अतिशय खेदजनक आहे. राजकारण या स्तरावर जाऊ शकतं. म्हणजे मी तर जाहीर माझी भूमिका व्यक्त केलेली आहे की देशामधल्या नगरपालिकेमध्ये घडत नसेल असं सुरू झालं आहे देशामध्ये, ते दुर्दैवाची बाब आहे मित्रो, फार वाईट गोष्ट आहे. आणि अशा पद्धतीने जी काही एकंदरीत भूमिका घेऊन राज्य विरोधक किंवा राजकीय विरोधकांच्या बाबतीमध्ये जे काही स्वीकारलं गेलेलं आहे ते उचित नाही आहे. ही माझी प्रामाणिक लोकशाही आहे, ठीक आहे, प्रत्येकाला बोलायचा अधिकार आहे, टीका टिप्पणी करायचा अधिकार आहे, विषय मांडण्याचा अधिकार आहे. आम्ही सहन केलं, आमचं सरकार होतं, केंद्रामध्ये आमचंही सरकार होतं, राज्यामध्ये आमचं सरकार आहे, परंतु अशी भूमिका मला तर कधी आठवत नाही की आपल्या सरकारने, म्हणजे केंद्रातलं असो किंवा राज्यात असो, आम्ही कधी घेतली होती असं मला तरी एकदाही आठवत नाही. त्यामुळे थोडंसं वाईट वाटतं की राजकारणाचा स्तर घसरू लागलेला आहे, खालच्या पातळीवर जाऊ लागलेला आहे आणि म्हणून या गोष्टी सगळ्या दिसत आहेत. याचा अतिशय मनामध्ये खंत आम्हा सर्वांना आहे. पण ठीक आहे, जे आहे त्याला फेस केलं पाहिजे आणि म्हणून अधिक याच्यावर भाष्य मी करणार नाही. काही गोष्टी न्यायप्रविष्ट आहेत, त्याच्यामुळे अधिक याच्यावर मी काही बोलणार नाही. पण मित्रो, मी आपल्याला खात्री देऊ इच्छितो.